नाही गेले ना अनेक वर्ष अशा याद्या शिवसेनेतर्फे जाहीर केल्या जात नाहीत हे आपण पाहिलं असेल शिवसेना प्रमुखांपासून सुद्धा आम्ही ज्यांना उमेदवारी द्यायची आहे त्यांना ए बी फॉर्म दिला जातो आणि मग उद्या तुम्हाला कळेलच कोणाला फॉर्म दिले ते सगळे स्क्रुटिनी वगैरे झाल्यावर ते आजच कळेल त्याच्यातून तुम्ही काढू शकता ना कोणाला उमेदवारी दिली आणि काय उमेदवारी दिली लपून राहत नाही याद्या जाहीर करायच्या मग त्या यादीतून गोंधळ व्हायचा हे प्रकार बहुतेक सर्व पक्षाने थांबवलेले आहेत उमेदवारांचे अर्ज वाईट ठरल्यावरती यादी येते ती फायनल काल संध्याकाळपर्यंत शिवसेनेने ज्यांना उमेदवारी अर्ज दिले एबी फॉर्म दिले त्या सगळ्यांचे सगळ्यांनी वाजत गाजत आपले अर्ज भरलेले आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारी उमेदवाराने सुद्धा उत्साहात अर्ज भरलेले आहे काही ठिकाणी शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी एकत्र जाऊन अर्ज भरलेले आहे बाकी इतर पक्षात काय गोंधळ चाललेला आपण पाहिला असेल चौदा ठिकाणी महायुती तुटलेली आहे जी काय महामहायुती म्हणत ती चौदा महानगरपालिकांमध्ये ही महायुती तुटलेली आहे अनेक शहरामध्ये महायुतीमध्ये लोक एकमेकांच्या छाताड्यावर बसलेले आहेत शिस्तबद्ध वगैरे भारतीय जनता पक्षाच्या तिकीट वाटपात नाशिक पासून संभाजीनगरपर्यंत आणि ठाण्यापर्यंत काय गोंधळ झाला आणि लोकांनी महिलांनी मुलींनी कसा आक्रोश केला हे सुद्धा चित्र पाहण्यासारखं होतं बाहेरून आलेल्या उमेदवारांना गुंडांना उमेदवारी देण्याचं काम अजित पवारांपासून सर्वच पक्षाने केलं ही लोकशाही आहे त्यांच्या पक्षात भाजप की आहे आमच्याकडे हा गुंडांची रीग लागलेली आहे काल गजा मारण्याच्या बायकोला अर्ज दिलाय आणि रीग लागली आहे ती पैसे घेण्यासाठी उमेदवारी बरोबर जे पाच कोटी रुपये दिले जात आहेत उमेदवारी अर्जाबरोबर त्या पाच कोटीसाठी ही रिग आहे आणि शिंदेकडे उमेदवारी बरोबर दहा कोटी दहा कोटी छत्रपती संभाजीनगर मध्ये दिल्या कोणी निष्ठावंत नसत ते निष्ठावंतांची काल तुम्ही भूमिका पाहिली असेल पुण्यामध्ये भाजपचे अनेक निष्ठावंत अजित पवारांच्या गे पक्षात गेलेत अन्य पक्षात गेले संभाजीनगरला सुद्धा निष्ठावंत म्हणून घेणारे भाजपचे शिष्टबद्ध कार्यकर्ते कुठल्या पक्षात गेले हा निष्ठावंत वगैरे काय नसत आज शिंदेगड भारतीय जनता पक्ष आणि अजित गट उमेदवारी अर्जाबरोबर जे आर्थिक पॅकेज देत आहे पाच पाच दहा दहा कोटीचं त्यासाठी हा गोंधळ आणि निष्ठ्या बिष्टा त्या पैशाच्या पावसात वाहून गेलेल्या आहेत आमच्याकडे शुद्ध कार्यकर्ते आहेत शाखा प्रमुख असतील त्यांच्या कुटुंबातला कोणी कार्यकर्ता असेल जुने आमचे कार्यकर्ते आहेत सगळे आम्ही त्यांना उमेदवार दिल्या आणि सामान्य मराठी माणसं आमच्याकडून निवडणुका लागली नाराज झाली आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये जाऊ द्या अनिल कोकिळ आहेत त्याच्यानंतर प्रीती पाटणकर आहेत अनेक जणांचं असं म्हणणं आहे की घराणेशाही होती नेत्यांच्या मुलांना तिकीट दिली त्याच्यामुळे काही जण नाराज होऊन अपक्ष त्यांनी अर्ज भरले या बंडखोरांना तर रोखणार कस बघा याने आम्ही बंडखोरी हा शब्द मी काले म्हटलं हे बंड वगैरे काय नसत याला तुम्ही कसला बंड म्हणताय या पक्षात तिकीट दिलं ना म्हणून दुसऱ्या पक्षात जाऊन तिकीट घ्यायचं बंड झालं का बंड एकच झालं या देशामध्ये ते अठराशे सत्तावन्नचं बंड ब्रिटिशांच्या विरुद्ध स्वातंत्र्यासाठी विचारांसाठी झालेलं बंड आहे तिकीटासाठी बंड होतात तुमची निष्ठा तिकिटावर आहे की पक्षावर आहे असं बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे की तुमची निष्ठा तिकिटावर आहे की पक्षावर आहे ते ठरवा ज्यांची तिकिटावर निष्ठा आहे ते निघून गेले तिकीट नाकारण्याच्या ना नंतर दुसऱ्या मिनिटात जर एखादा उमेदवार जाऊन दुसऱ्या पक्षात उमेदवारी घेतो याचा अर्थ तू गेल्या दहा दिवसापासून त्या पक्षाच्या संपर्कात आहे बरोबर ना त्यांना परत बोलवणार की कशाला नाही नाही हे दुसऱ्या पक्षात जाऊन ताबडतोब तो पुढल्या पाच मिनिटात उमेदवारी घेतात एवढं सोपं असतं का याचा अर्थ तुम्ही मागच्या दहा दिवसापासून किंवा काही काळापासून त्या पक्षाच्या संपर्कात आहात की मला इथे तिकीट मिळालं नाही तर मी ताबडतोब तुमच्याकडे येतो यांना निष्ठावंत किंवा बंडखोर वगैरे कसं म्हणणार तुम्ही त्यांना बेमानच म्हटलं पाहिजे त्यातले काही लोक दोन दोन तीन तीन वेळा नगरसेवक झालेले आहेत पक्षाच्या तिकिटावर इतर कोणाला तरुणांना नवीन लोकांना संधी द्यायची नाही काय पक्षात लोक वर्षानुवर्ष काम करतात काही लोकांना आम्ही देऊ शकत नाही पण काही ठिकाणी जर संधी असेल तर ती द्यायला पाहिजे आणि अशा प्रकारे माननीय शिवसेना पक्ष प्रमुखाने अशा अनेक विभागामध्ये नवीन लोकांना संधी दिली आहे जसं आता तुम्ही मगाशी शिवडीचा एक उल्लेख केलात दुसऱ्या मिनिटाला त्यांना जाऊन शिंदे गटात उमेदवारी मिळते म्हणजे तुम्ही गेल्या काही काळापासून त्यांच्या संपर्कात आहात ठाकरे काय बंडखोरी झाली आहे ना अपक्ष उमेदवारी ना भर नाही नाही मातोश्रीला आव्हान वगैरे काही नाही श्रीकांत सरमोळकर यांचे जावई हरीशास्त्री यांना मेरिटवरती उमेदवारी दिली उमेदवारी देणारे जे काही मंडळ होतं आमचं त्या सगळ्यांनी एकमताने उमेदवारी दिलेली आहे त्यांना वायगणकर या आधी नगरसेवक होते होते ना मग त्यांच्यावरती अन्याय झाला असं कसं काय म्हणणार तुम्ही इतरांना पण संधी मिळू द्या आणि ती सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे राऊत साहेब वायगणकरांच्या उमेदवारी साठी काल असं बघितलं इकडच्या अनेक स्थानिक शाखा प्रमुखांनी नाराजी राजीनामे दिले प्रत्येक मतदारसंघामध्ये एकापेक्षा जास्त इच्छुक असतात एकापेक्षा जास्त कुठे दहा कुठे पंधरा कुठे सोळा या सोळाही जणांचे समर्थक आणि पाठराखे असतात प्रत्येकाचे असतात त्याशिवाय कोणी उमेदवारी अर्ज मागत नाही शाखा प्रमुख उपविभाग प्रमुख इतर का सामाजिक कार्यकर्ते प्रत्येकाला आता समाजमाध्यमांच्या माध्यमातून समर्थक मिळतात आणि मग ते राजीनाम्याचं नाट्य वगैरे करत असतात पाहू ना हे काय अशा प्रकारे पहिलंच घडत नाही ना यापूर्वी आम्ही गेल्या साठ वर्षापासून निवडणुका लढवतोय आणि तेव्हापासून हे चित्र सर्वत्र पाहायला उद्धव ठाकरेंची भेट आम्ही होतो त्याच्यामध्ये अर्ज अनेक जण मागे घेतील जे इतर पक्षात जाऊन ज्याने उमेदवारा घेतल्या आणि ते त्याला बंडाची उपमा देत असतील त्यांच्याकडनं अपेक्षा नाही आहे ते पाच दहा कोटीसाठी गेलेले आहेत प्रश्न इतकाच आहे की मुंबईमध्ये शिवसेना आणि मनसे यांची युती यांची आघाड ही भक्कम आहे मराठी माणूस या वेळेला अशा स्वतःला बंडखोर वगैरे म्हणून घेणाऱ्या प्रवृत्तींना पाठीशी घालणार नाही हे लक्षात घ्या जर कोणी गेले असतील कोणी शिंदे गटात गेले असतील कोणी अन्य ठिकाणी गेले असतील ते महाराष्ट्राच्या पाठीमध्ये खंजीर खूप असतात मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खूप असतात तुम्हाला दीर्घकाळ ही पद दिलेली आहेत नगरसेवक पदाची कुठेतरी जर पक्षाला असं वाटलं की बदल करायला पाहिजे तुम्ही पक्षाबरोबर राहायला पाहिजे तुम्ही कशा निष्ठावा पण राऊत साहेब दीर्घकाळ नगरसेवक महापौरपद भूषवलेल्या मंडळी नाही रिपीट केले गेलेले तिथे स्थानिकांची इच्छा होती अनेकांना जवळपास चार चार पाच पाच टर्म ज्यांनी नगरसेवक पदव काय महापौर उपमहापौर खरं म्हणजे स्टँडिंग सोडू द्या संकेत असे आहेत राजकारणातले महानगरपालिकांच्या कि महापौर पदावरील राहिलेल्या व्यक्तीनं पुन्हा नगरसेवक पदाची निवडणूक लढू नये असे संकेत आहेत पण गेल्या काही काळापासून ते संकेत कोणी पाळत नाही ते सोडून द्या तुम्ही जे म्हणताय की अमुक तमुक अमुक काही वॉर्डामध्ये काही मतदारसंघामध्ये विजयासाठी बदल आवश्यक असतात ते करण्याचा अधिकार त्या पक्षाचा प्रमुखांना असतो आणि त्यानुसार त्यांनी ते केले आपण की आहेत मात्र एकीकडे राजकीय वर्तुळात अशा चर्चा आहेत की आपण आवळा देऊन चोळा काढून घेतला राजकीय वर्तुळातल्या किंमत द्यायची गरज नाही काल राज ठाकरे माननीय राज ठाकरे काल मातोश्रीवरती होते ना का कोहळा मिळाला म्हणून ते आले होते का आणि तुम्ही त्यांची मातोश्री बाहेर हसत हसत बाहेर पडतानाची छायाचित्र दाखवलीत ना तर तुम्ही कोण ठरवणार आवळा कोहळा तुम्ही नाही ठरवू शकत राज साहेबांना त्यांच्या पक्षाला जास्तीत जास्त जागा मिळाव्यात जिंकून याव्यात अशी आमची इच्छा आहे आणि भावना आहे कारण त्यांच्या पक्षानं म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सुद्धा उत्तम जागा जिंकल्या तर शिवसेनेनं जिंकलेल्या जागांना किंमत आहे तरच आम्ही बहुमताचा आकडा जो आहे तो पार करू शकतो त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की राजसाहेबांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सुद्धा त्यांना मिळालेल्या जागापैकी किमान ऐंशी टक्के जागा जिंकाव्यात आणि आम्ही सगळे त्यासाठी प्रयत्न करू साहेब काल दोन तास राज ठाकरे उद्धव ठाकरे नक्कीच काल आम्ही होतो राजसाहेब आले त्याच्या आधी मी राजसाहेब माझ्या निवासस्थानी गेलो होतो आम्ही चर्चा करून मग आम्ही उद्धवजींनी निमंत्रित केलं त्यांना की आपण मातोश्रीवर या आपण चर्चा करू आणि चर्चेचं जे सूत्र आहे ते संयुक्त सभा प्रचाराची दिशा शिवतीर्थावर सभा किंवा मुंबई नाशिक कल्याण डोंबिवली ठाणे इथे संयुक्त सभा कधी आणि कशा प्रकारे घ्यायच्या ह्याच्यावर नक्कीच काल चर्चा झाली त्यात लपवण्यासारखं काही नाही जाहीरनाम्याचं प्रकाशन संयुक्त जाहीरनामा त्या संदर्भात चर्चा झाली आणि ती सकारात्मक झाली व्यवस्थित झाली त्याचे काही आता आम्ही त्या संदर्भातल्या का काही गोष्टी आम्ही आज ठरवून टाकू महापालिका निवडणुकीत जसा ब्रँड ठाकरे हा था प्रचाराचा केंद्रबिंदू असेल ठाकरे बंधूंचे भाजप आणि महायुतीचेही स्टार प्रचारक मुंबईत येणार आहेत म्हटलं जाते की पंतप्रधान नरेंद्र मोदी पंत। प्रचारासाठी येऊन म्हणजे महानगरपालिकाच्या निवडणुकीला राष्ट्रपतीला आणलं तरी मला आश्चर्य वाटणार नाही जस काल म्हणालो मी की परदेशातून जर कोणी मोदींना मिठा मारणारे लोक आले तरी मला आश्चर्य वाटणार नाही मुंबई महानगरपालिकेसारख्या निवडणुकीत तुम्ही देशभरातून लोक गोळा करून आणताय पण ती भाजपचा आता ती परंपरा झालेली आहे राज्या राज्यांचे मुख्यमंत्री पंतप्रधान गृहमंत्री माझ्या माहितीप्रमाणे अकरा तारखेला प्रधानमंत्री मुंबईत येत आहेत अकरा तारखेला अकरा अकरा जानेवारीला प्रधानमंत्री मुंबईला येत आहेत पंधरा तारखेला प्रचार संपतोय पंधरालाच ना तेराला तेरा, तेरा, तेरा पंधराला तेरा निवडणूक आहे तेराला प्रचार संपतोय आणि एका धार्मिक कार्यक्रमासाठी का धार्मिक एका धार्मिक कार्यक्रमाचं का खास आयोजन आहे त्या दिवशी मुंबईतल्या जैन समाजाचं आणि प्रधानमंत्र्यांनी ते आमंत्रण स्वीकारलंय ते प्रचारासाठीच येत आहेत ना त्या पंथाच्या त्या धर्माच्या लोकांना प्रभावाखाली घेण्यासाठी येत आहेत की भाजपला मतदान करा निवडणूक आयोग काय डुलका मारतोय काय करतोय निवडणूक आयोग या राज्याचा निवडणूक आयोग जो आहे त्या आयोगाचे एक प्रमुख आहेत वाघमारे म्हणून त्याने वाघमार या नावाला जागावं हो। आणि भाजपच्या लांडग्यांना आवरावं हा हो। अशीच माझी त्यांना विनंती आहे हाँ। मतदान आधी तो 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 में, तो में है, जो है, मुँवार मुँवार जो है, वाले है कि महानगर पालिका का चुनाव है प्रधानमंत्री आप ग्राम पंचायत को भी जाते हैं हाँ पूरा पूरे देश के केंद्रीय मंत्री राज्य के मुख्यमंत्री योगी जी मुंबई में आकर डेरा डालेंगे 11 तारीख को प्रधानमंत्री जी एक धार्मिक कार्यक्रम में आ रहे हैं धार्मिक कार्यक्रम में तेरह तारीख को प्रचार थम जाएगा पंद्रह को चुनाव है मुंबई महानगर पालिका ठाणे सब कुछ और प्रधानमंत्री जी अगर ग्यारह को मुंबई में आते हैं तो राज्य निवणुक आयोग जो है राज्य चुनाव आयोग उनको रोकना चाहिए कौन से कार्यक्रम को तो आ रहे धार्मिक कार्यक्रम है वो तो बाद में भी हो सकता है लेकिन उस माध्यम से उन लोगों को वो अपील करेंगे कि भारतीय जनता पार्टी को वोट कीजिए मैं आया हूं आपके कार्यक्रम तो चुनाव आयोग की जिम्मेदारी है कि इस प्रकार के कार्यक्रम को रोकना चाहिए थैंक यू